सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं तृतीयपंथी अय्यूब सय्यद याच्या खुनाच्या गुन्ह्यातील तीन आरोपींना अवघ्या सहा तासात जेरबंद केलंय.
तृतीयपंथी अय्यूब हुसेन सय्यद यांचा त्यांच्या राहत्या घरी पहिला मजला पेंढारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गीनाला उत्तर सदर बाजार लष्कर सोलापूर या ठिकाणी अज्ञात इस्मांनी कोणत्या तरी अज्ञात कारणानं खून केला होता. त्यानुसार सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला होता. या अनुषंगानं शहर गुन्हे शाखेच्या पथकानं तांत्रिक माहितीच्या आधारे आणि सी सी टी व्ही फुटेजची तपासणी करून हा गुन्हा तीन इस्मांनी मिळून केल्याची माहिती समोर आली. त्यानुसार तपास पथकं तात्काळ लातूरकडे रवाना करून आरोपींची ओळख पटवण्यात आली. त्यानंतर लातूर येथील विवेकानंद चौक पोलीस ठाण्यातील पोलिसांची मदत घेऊन यशराज उत्तम कांबळे व एकवीस राहणार बौद्ध विहाराजवळ इंदिरानगर लातूर, आफताब इसाक शेख वय चोवीस राहणार कुंभारवाडी तालुका रेणापूर जिल्हा लातूर, वैभव गुरुनाथ पनगुले राहणार कुंभारवाडी तालुका रेणापूर जिल्हा लातूर यांना विवेकानंद चौक येथील पाण्याच्या टाकीजवळील परिसरातून ताब्यात घेतलं. त्यांची अधिक चौकशी केली असता आफताब शेख आणि मृत अय्यूब हुसेन सय्यद हे पूर्वीपासूनचे ओळखीचे असून आफताब शेख हा मृत सय्यद याच्या भेटीसाठी वारंवार सोलापुरात येत होता. आफताब शेख याला अय्यूब सय्यद याच्याकडे भरपूर प्रमाणात सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम असल्याची माहिती होती. त्याप्रमाणे तिन्ही आरोपी मृत अय्यूब सय्यद याला भेटण्याचा बहाणा करून मृताकडील सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम चोरण्याच्या उद्देशानं आरोपी यशराज कांबळे याच्याकडील मोटारसायकलवरून ते सोलापुरात आले. तिन्ही आरोपींनी मिळून अय्यूब सय्यद याचा त्याच्या राहत्या घरी खून करून घरातील सोन्यासारखे दिसणारे दागिने, रोख रक्कम आणि मोबाईल फोन चोरल्याची कबुली दिली. तसंच खून करून जातेवेळी तिघांनी मृताची स्कूटी चोरून नेली. हा गुन्हा शहर गुन्हे शाखेच्या पथकानं कौशल्यपूर्ण तांत्रिक तपासाच्या आधारे अवघ्या सहा तासांच्या आत उघडकीस आणला. या गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे हे करत असून तिन्ही आरोपींना अटक करून त्यांना न्यायालयासमोर उभं केलं असता न्यायाधीशांनी एकतीस डिसेंबरपर्यंत पोलीस कोठडी दिली. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, पोलीस उपायुक्त डॉक्टर अश्विनी पाटील, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अरविंद माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक शंकर धायगुडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय पाटील, सहाय्यक पोलीस निरीक्षक शैलेश खेडकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक Dattatray Kale, P S I Mukesh Gaikwad, grade P S I Shyamkant Jadhav आणि त्यांच्या पथकातील पोलीस अंमलदार नंदराम गायकवाड, बापू साठे, अंकुश भोसले, संदीप जावळे, जावेद जमादार, अनिल जाधव, विनोद रजपूत, महेश शिंदे, वाजिद पटेल, योगेश बर्डे, शैलेश बुगड, काशीनाथ वाघे, राजकुमार वाघमारे, आबाजी सावळे, संजय साळुंखे, कुमार शेळके, अभिजित धायगुडे, राजकुमार पवार, इम्रान जमादार, धीरज सातपुते, अजिंक्य माने, सैफन सय्यद, सुभाष मुंडे, वसीम शेख, राजू मुदगल, महेश पाटील, महेश रोकडे, राजेश मोरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड, चालक सतीश काटे, बाळासाहेब काळे, सायबर पोलीस ठाण्याकडील प्रकाश गायकवाड आणि मच्छिंद्र राठोड, तसंच सदर बाजार पोलीस ठाण्याकडील पोलीस निरीक्षक नामदेव बंडगर, पोलीस निरीक्षक भालचंद्र ढवळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काटे आणि पोलीस पथकांनी बजावली.
पच्चीस रात्री साडेदहा ते सत्तावीस बारा दोन हजार पच्चीस दुपारी दीड वाजताच्या मध्ये या मधल्या काळात आयुब हुसेन सय्यद हे तृतीयपंथी होते. त्यांच्या सोलापूर शहरामध्ये राहत्या घरी पेंढारी मस्जिदच्या पाठीमागे मुर्गीनाला त्या ठिकाणी अज्ञात इस्मांनी कोणतरी कोणत्या कोणत्या तरी अज्ञात कारणाने खून केलं होतं. तांत्रिक माहिती आणि सी सी टी व्हीचं फुटेज यावरून जे लीड्स मिळालं होतं त्यातून तीन मा तीन इस्मांनी मिळून हे खून केल्याची व सदरचे आरोपी हे लातूर जिल्ह्याचे आहेत अशा खात्रीशीर माहिती मिळालं. आरोपी यशराज उत्तम कांबळे वय एकवीस, राहणार इंदिरानगर लातूर आणि अफ्ताब इसाक शेख वय चोवीस, राहणार कुंभारवाडी रेणापूर जिल्हा लातूर आणि तिसरी वैभव गुरुनाथ पानगुले राहणार कुंभारवाडी रेणापूर लातूर. या तीन आरोपींना ताब्यात घेतलेलं आहे.